राज्यातील विधानसभा निवडणुकीला महाविकास आघाडी एकसंध सामोरे जाणार हे आता स्पष्ट झालंय. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेच विधानसभेसाठी महाविकास आघाडीचा चेहरा असणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. बघूया त्या संदर्भातला एक रिपोर्ट. महाविकास आघाडीचा चेहरा उद्धव ठाकरेच. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातच विधानसभा निवडणूक. निवडणुकीनंतर ठरवणार मुख्यमंत्री. महाविकास आघाडी राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी सज्ज झाली आहे. महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असणार यावर चर्चा सुरू असतानाच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरे हेच राज्यातील महाविकास आघाडीचा चेहरा असणार आहे. उद्धव ठाकरे यांच्याच नेतृत्वात महाविकास आघाडी विधानसभा निवडणुकीला सामोरे जाणार आहे. मात्र मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरे यांचं नाव आत्ता जाहीर होणार नाहीये. निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण हे ठरवलं जाणार असल्याचं सूत्रांनी म्हटलंय. काँग्रेसच्या हायकमांडने राज्यातील काँग्रेस नेत्यांना ही माहिती दिल्याचं सूत्रांकडून कळतंय. काँग्रेस हायकमांडने राज्यातील काँग्रेस नेत्यांना काय सूचना केलेल्या आहेत त्यावर एक नजर टाकूया. उद्धव ठाकरे हेच महाविकास आघाडीचा चेहरा असतील. महाविकास आघाडी उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात राज्यात विधानसभा निवडणुकींना सामोरे जाणार आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून ठाकरेंचं नाव आत्ता जाहीर होणार नाहीये. निवडणुकीनंतर मुख्यमंत्री कोण हे ठरवलं जाणार आहे. ठाकरेंनी महाविकास आघाडीमध्ये केलेलं काम आणि नेतृत्वामुळे त्यांच्याच हाती सूत्र देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. इंडिया आघाडीमध्ये असलेल्या छोट्या पक्षांना आघाडीत सामावून घेण्याचा प्रयत्न करा अशा सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. तर महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही लढणार असल्याचं काँग्रेस नेते बाळासाहेब थोरातांनी म्हटलंय. त्याचबरोबर महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा अद्याप ठरला नसल्याचंही थोरात यांनी स्पष्ट केलं.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा ह्या गोष्टी या आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र निवडणूक करतो आहोत आणि निवडणुकीनंतर तो निर्णय आम्ही एकत्र बसून आम्ही सर्वजण घेऊ. मोठा विजय आमचा राहणार आहे.
लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने दमदार कामगिरी केली आहे. लोकसभेच्या प्रचारात उद्धव ठाकरेंची आक्रमक भूमिका सर्वांनी पाहिली आहे. उद्धव ठाकरेंनी maharashtra पिंजून काढला होता. लोकसभेला त्याचा महाविकास आघाडीला फायदाही झाला. त्यामुळेच काँग्रेस हायकमांडने विधानसभेला उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाला पसंती दिली असण्याची शक्यता आहे. सीमा आढेसह कृष्णात पाटील, zee चोवीस तास.
Zee चोवीस तास.